ज्ञानेश्वरीतून चिंतन मी करणार आहे का. मनुष्यानाम सहस्रेषु कश्चित यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन माम वेत्ति तत्त्वतः. या श्लोकावर भाष्य करीत असताना ज्ञानोबारायांनी एक श्री सांगितलेली आहे, एक श्री, आणि ती श्री सांगत असताना दृष्टांतातून दिलेली. माऊली म्हणतात की आस्थेची या महापुरी रिगताती कोटीवरी परिप्राप्तीची या पैलतिरी विपाईला पावे. हा सिद्धांत सांगण्यासाठी माऊली म्हणतात युद्ध करण्यासाठी अनेक जण रणांगणामध्ये उतरतात. दृष्टांत दिलाय, ऐका बरं. युद्ध करण्यासाठी रणांगणामध्ये अनेक जण उतरले, अक्षौहिणी सैन्य उतरलं, पण हे युद्ध करत असताना शत्रूचे ते तलवारीचे बाणाचे घाव सोसून अंगावर झेलून शेवटी विजयश्रीवर आरूढ होणारा एखादाच असतो. शेवटी विजयश्री प्राप्त करणारा एखादाच असतो, असं ज्ञानोबारायांनी दृष्टांतातून सिद्धांत दिलाय. आता ओवी ऐका की तयाही पाठी जे वेळी लोह मांसाचे घाटी, ते वेळी विजयश्रीच्या पाठी एकची बैसे विठ्ठल. याचा अर्थ असा आहे, एक विजय नावाची श्री आहे. कोणती श्री? विजयश्री. विजय मिळवणं ही काय श्री आहे. माऊली म्हणतात युद्ध तर अनेक सैनिकांनी केलं, प्रवृत्त झाले, पण शत्रू शत्रूचे घाव, लोह म्हणजे ते तलवारी बाण, आणि ते आपले मांसाचे छिलके उडवतात. हे सगळं सहन करून शेवटी विजय श्री प्राप्त करणारा एखादाच योद्धा असतो, वीर असतो. हे सांगायचंय माऊलींना. तिथं ज्ञानोबारायांनी विजयश्री हा शब्द वापरला. याचा अर्थ असा आहे की ज्ञानोबारायांनी जे जे श्री शब्दा संबंधाने चिंतन केलंय, ज्याला ज्याला श्री म्हटलंय त्याच्यामध्ये विजय ही एक श्री आहे. विजयाला सुद्धा माऊलींनी श्री म्हटलेलं आहे, ऐश्वर म्हटलेलं आहे. मग संतांच्याकडे विजयश्री आहे. श्री संतांची या माऊलीची ओवी घ्या, तुकोबारायाचं चरण घ्या. विजय श्री आहे असं ज्ञानोबाराय जर सिद्ध करत असतील, बोलत असतील, तर संतांच्याकडे विजय नावाची श्री आहे. कोणता विजय, कशावर विजय मिळवला? कालच मला वाटतंय कड्याच्या वाडीमध्ये अभंग घेतला होता, चिंतन झालं, आमच्या अशोक महाराजांनी बोलवलं. जिंकावा संसार येणे नावे तरी शूर. अरे एखाद्या शत्रूला पराजित करून एखादं राज्य हस्तगत करणं याला शूर म्हटलं जाऊ शकत नाही, तर सबंध संसारावर विजय मिळवणं तुकोबाराय म्हणतात तो खरा शूर आहे. मग बाह्य समस्त संसार आणि अंतःकरणातला कामक्रोधादी संसार या सर्वांवर ज्यांनी विजय मिळवला ते संत आहेत. विजय मिळवला. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन झुंझारती एक विष्णुदास जगी, पाप पुण्यांगी नातळी त्या. तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी, आम्ही वीर आणि आम्ही गाढे, असे योद्धे आहेत आम्ही. तुकोबाराय म्हणतात संत असे शूर आहेत, वीर आहेत. तुका म्हणे वीर्या वीर संत धीर समुद्र. असे संत वीर आहेत, शूर आहेत, योद्धे आहेत आणि त्यांनी या संसाराला जिंकलं महाराज. संपूर्ण जन्म मरण हा संसार, काम क्रोध हा संसार, हा संपूर्ण संसार संत महात्म्यांनी जिंकला म्हणजे विजय श्री प्राप्त केली. आणि अशी विजय श्री संतांच्याकडे असल्यामुळे.
मी संतांची माता चरणावंती.